आजच्या धावपळीच्या, स्पर्धात्मक आणि मानसिक ताणतणावांनी भरलेल्या जीवनात आत्महत्या हा एक गंभीर सामाजिक प्रश्न बनला आहे. या प्रश्नाकडे जगभरातील समाज, संस्था आणि सरकारे गांभीर्याने पाहत आहेत. याच पार्श्वभूमीवर दरवर्षी 10 सप्टेंबर हा दिवस जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवसामागील उद्देश म्हणजे लोकांमध्ये जागरूकता निर्माण करणे, मानसिक आरोग्याबद्दल उघडपणे बोलण्याचं महत्त्व पटवून देणे आणि ज्यांना आत्महत्येचा विचार येतो त्यांना आधार देऊन जीवनाकडे परत आणणे हा आहे. आजच्या धावपळीच्या, स्पर्धात्मक आणि मानसिक ताणतणावांनी भरलेल्या जीवनात आत्महत्या हा एक गंभीर सामाजिक प्रश्न बनला आहे. या प्रश्नाकडे जगभरातील समाज, संस्था आणि सरकारे गांभीर्याने पाहत आहेत. याच पार्श्वभूमीवर दरवर्षी 10 सप्टेंबर हा दिवस जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवसामागील उद्देश म्हणजे लोकांमध्ये जागरूकता निर्माण करणे, मानसिक आरोग्याबद्दल उघडपणे बोलण्याचं महत्त्व पटवून देणे आणि ज्यांना आत्महत्येचा विचार येतो त्यांना आधार देऊन जीवनाकडे परत आणणे हा आहे.